नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की सोहमचा हळदी लावण्याचा कार्यक्रम सुरू असतो. त्यामध्ये कलाकडून चुकून हळद अद्वैतला लागते, तर तो तिला हळद लावण्यासाठी तिच्या मागे मागे धावत असतो आणि कला देखील त्याला मी सापडू नये यासाठी ती पूर्ण घरभर फिरत असते व त्या दोघांची खूप अशी एन्जॉयमेंट सुरू असते व ते खूप एन्जॉय करत असतात. अद्वैत फायनली कलाला पकडतो, अगदी त्याच्या दोन्ही हाताने तिला गच्च पकडून ठेवतो, तिला त्याच्याकडे जवळ ओढतो आणि तिच्या गालांवरती हळद लावतो आणि म्हणतो की खरे हळद लावण्याची ही पद्धत आहे, ही सिस्टमॅटिकली हळद ही अशी लावतात, समजलं? असं तो कलाला अगदी प्रेमानेच म्हणत असतो आणि दोघे एकमेकांकडे बघत एकमेकांच्या प्रेमामध्ये हरवलेले असतात. अद्वैतला ही जाणीव नसते की तो तिच्या प्रेमात पडला आहे, परंतु असे काही इन्सिडन्ट्स दोघांमध्ये घडतात की बघणाऱ्यांना असंच वाटतं की अद्वैत देखील तिच्या प्रेमामध्ये वेडा झालेला आहे. अगदी कोणाचीही पर्वा न करता अद्वैतने कलाला जवळ घट्ट ओढून अगदी प्रेमाने तिला हळदीने पूर्णपणे माखलेलं असतं. हे पाहून सरसला खूप राग येतो. तिला इतका राग येतो, इतका राग येतो की ती चक्क या कार्यक्रमामध्ये खूप मोठा इन्सिडन्स क्रिएट करते. अद्वैतला मात्र याची थोडीही भनक नसते की यापुढे आता आपल्यासोबत काय होणार आहे. अद्वैत मात्र अगदी प्रेमाने हळद लावून तिच्यासोबत बोलत उभा राहिलेला असतो आणि तिला म्हणत असतो की खरे ॲक्च्युली हळद लावण्याची ही जी पद्धत आहे ना ती अशी असते, समजलं का तुला? कला देखील मनातल्या मनात त्याला हळद लावत असते आणि म्हणत असते की चांदेकर, ही हळदीचा जरी रंग असला तरी मी ऑलरेडी तुझ्या प्रेमाच्या रंगामध्ये ही खरे ऑलरेडी गुंतलेली आहे, असे ती मनामध्ये विचार करत असते. आता तिचा टर्न असतो अद्वैतला हळद लावण्याचा.